काढ ना मग ते नुसतं का माझं मीच वाचायचं का? तुला काय वाचायला येत नाही? तुला येत नाही काय काय करायला? अरे तुला थंडी लागली. काय काय झालं? काय झालं ते? गॅस चालू असेल.
इथं दोन लॅपटॉप आहे.
हम्म?
दोन आहेत.
काय?
हा.
हो.
मला दोन.
पूर्ण किंवा दुसरं नाव काय त्याला? प्रथम भूतकाळ.
एक कोणाचं आणि एक कोणाचं?
त्यांनी आणि दिलंय.
हम्म?
का दोन्ही पप्पांना दिली का?
दोन्ही पण चालतात, दोन दोन्हीपैकी एकच वापरायचं आहे ना, म्हणून मी ऑब्लिक टाकलं त्याच्यामध्ये.
नाही,
Okay okay.
तो पांढरा का?
हा.
नावं दोन आहेत,
तो आत्याने.
हम्म.
क्रिया एकच आहे ना.
आणि तो काळा?
अच्छा, क्रिया एकच आहे.
जुना आहे तो.
हम्म.
चालते की, पण ती वापरते.
हो, सेकंड हँड आहे पहिले.
काय इथं प्रथम पुरुष आता खाली लावून लागेल बघ. प्रथम
वाच ना, माझ्यासाठी कशाला वाट बघतो? सगळं मीच करायचं का?
हा पूर्ण भूतकाळाचे प्रत्यय आहेत बरं का हे.
वाच तोपर्यंत वही वाच, वही वाच. राहुल मगाशीच गेला सव्वा चारलाच घरी.
पप्पा म्हणजे कोणाचा होता?
राहुल नाही, ते ह्याचं असेल. काढ तुझ्याकडे काय काय आहे ते. तोपर्यंत नोटबुक वाच रे, तुझ्याकडे कुठली आहे ते. ए पोरा.
माझे.
हा, कुठली पण वही वाच. थांबायचं नाही, टाइमपास करायचं नाही. मी लिहून काढते तुझं सगळं.
म त अनु
लय वेळ लावतो तू लिहायला. मी काय सांगितले, तुझी वही कोणती आहे ती रीड करत बस.
मॅची.
मॅथची वही रीड करतात. मला खाली जायला दे ना, काय ते अक्षर लय घाण यायला लागलंय. अरे ते मी पेन फेकून दे ना आता.
त
हा साई सूरज, मी तुझ्या पप्पाला सांगणार, तू ऐकत नाहीये.
हलत असणार आहेत. हम्म.
मग काय, पप्पा ऐकत पण असं तुला ओरडलेलं मी. ऐकतात ना पप्पांनी काल ह्याला हाक मारली, ती ऐकली का?
इथं पाठ आहे आता तुम्हाला आहे ते.
तर काय बधीरच झालाय भावासारखाच.
म त अनु
काय काय मारले?
मी तुला ओरडलो सूरज, ऐकत नव्हता, त्याच्याशी नादी लागलेला.
व तम त.
नाही.
एक मिनिट हा, एक मिनिट, एक असं उलट लिहिलं गेलं माझ्याकडून.
तू केवढा वेळ लागला असता लिहायला?
हम्म, अंश.
हा, उद्याची सकाळ एक पण
अम.
व्हिडिओ स्पष्ट दिसत नाही ताई, ते नेटमुळं का?
नाही कळलं ते विचारायचं, टाइमपास करू नको.
दिसत नाहीये काय?
हा.
तुमचा नेट व्यवस्थित नसेल.
मग तसं असेल. काय?
आम्हाला असं पाठ आहे ना.
काय झालंय? हा, बसा दोघं आला प्रणव आला की ए त्याच्या आईला असेल तर बोलव रे.
चुकीचं झालं असेल तर दुरुस्त करून घ्या. मगाशी थोडंसं. काय झाले प्रत्यय? त ताम अन स तम त अम व म. म्हणा. त ताम अन
आलोच नाही परत.
म्हणा.
आधी बरोबर.
त ता
सगळेजण अन
न.
त ताम.
अन सगळेजण मिळून स तम त
त त
स तम त.
अम व म.
अम व म.
म.
परत त त ही त त हलंत आहे प्रथम पुरुषाच्या एक वचनामध्ये आणि मध्यम पुरुषाचं जे बहुवचन आहे ते त पूर्ण आहे. हं? त ताम अन
झाली का सुरुवात?
त ताम
त ता
ताम अन.
अन
स तम त
स तम त स तम
त तम त.
त.
त त पूर्ण आहे.
अम व म.
अम व म अम व म अम व
अम व म.
बरोबर आहे.
म.
हा हा.
त ताम अन त
आता ज्यावेळेला भूतकाळाचे प्रत्यय प्रत्यय लावते मग
ए एवढं लांब नाही बसायचं, इथंच बसायचंय.
अम व म.
कुठला पण धातू चालवायचा आहे आपल्याला त्याच्यामध्ये.
इथेच यायचं, तिकडे जायचं नाही. त्या छोटा त्या कशाला तरी काय तिकडे तिकडे
या प्रत्ययाला धातू चालवायला लागतील ना प्रथम, चतुर्थ, षष्ठ, दशम गणातले.
काय लावू का?
काय तर तिथं काय होणार की कुठलाही धातू असेल, जसं गम धातू आहे.
हा, इथंच बस, लिहायला देते पण इथं बस.
हा, आता मला त प्रत्यय जोडायचा इथं, परंतु कधी पण या धातूच्या अगोदर प्रथम भूतकाळामध्ये अ लावला जातो.
हा. अ.
काय सांगितलं? प्रत्येक धातूला लावायचं आहे.
मी तुला काय सांगितलं?
प्रत्येक
अ
मी पेज दिवस तुला काय सांगितलं लिहायला?
धातूला भूतकाळाचे प्रत्यय लावत असताना अ लावायचं.
हा मग
लक्षात आलं? मग कसं झालं होतं आहे अ गमचं काय होतंय?
हे रीडिंग आहे का?
गच्छ.
नोटबुक मध्ये ते इंग्लिशचं पाठ केलेलं, मराठीचं पाठ केलेलं वाच की, काय विसरलं का?
आणि इथं काय झालं? गमचं गच्छ प्लस आता प्रथम गणातला असल्यामुळे अविकरण लागलं.
आणि त प्रत्यय लागला. मग काय झालं हे? अ गच्छत
तुमच्या गोंधळामुळे ती पोरगी आली नसेल काल परवा दिवशी सगळा गोंधळ घातला तुम्ही.
म्हणजे गेला, तो गेला. वर्तमान काळामध्ये काय केलं तर जातो,
हं?
हा.
भूतकाळामध्ये काय होणार? तो गेला.
तो का लिहायला बसला आला.
लक्षात आलं हे? कुठल्याही धातूच्या अगोदर जे भूतकाळचे प्रत्यय लावायच्या अगोदर धातूच्या पूर्वी अ लावायचा असतो.
तिथं नाही, इथेच बसलाय. इथं बसलाय माझा मोबाईल तिकडे
मग काय झालं? अ लावला तर गमचा गच्छ होतंय. गम हा प्रथम गणातला धातू असल्यामुळे विकरण अ लागला. विकरण कुठेही बदलत नाही, कर्मणीला सोडून.
काय का राहुल आणली का? झालं का काल कंप्लीट?
हम्म.
मला वाटतं पहिल्या अ ला काय म्हणायचं?
कर्मणीच अ ला काय नाही म्हणायचं, अ ला काय म्हणायचं? अप्रत्यय लागला तिथं.
म्हणजे अप्रत्यय म्हणायचं का? अप्रत्यय लागतो असं म्हणायचं का? भूतकाळ अप्रत्यय लागतो असं म्हणायचं?
हा, अ लागतो, अ लागतो त्याला पूर्वी अ लागतो.
कालवा करू नका सांगते.
अप्रत्यय प्रत्यय नाही येतो म्हणा चालतंय, पण प्रत्ययासारखंच आहे. अप्रत्यय लागतो म्हणा होतो. म्हणजे काय होणार इथं आता? अगच्छत झालं ना.
हम्म.
काढू का इकडचं खालचा आता जरा?
तुझं दिलं पुस्तकाचं ठेवलं.
हा.
हम्म मग काय झालं इथं? अ गच्छत.
आणली का? झाली का काल? आज नाही भेटली कोणाची?
आता मला सांगा, आता मला ताम प्रत्यय लावणार आहे तर काय होणार तिथं?
ए पोरा, आज कोणाची कुठला आणली? टीचरला सांगा म्हटलं ना तुला.
अगच्छ स.
हा हा ताम. आता ताम प्रत्यय आहे, अगच्छ तर आहेच,
बस कालपासून
अतामत.
मग अगच्छ ताम होणार.
महिला पण मार्ग असतात.
अच्छतामत.
हा, तामच कुठं आलं इथं?
काल
कुठं
अ अ वरती नंतर अ येणार, अ आणि त येणार ना.
अ का होणार आता? अगच्छ ताम झालं ना.
अ गच्छ मध्ये मिसळलं की अ अगच्छ ताम झालं.
अगच्छ ताम.
ओके, ता म्हणजे तुमचं ह्याच करताय. Understood understood understood.
अगच्छ
हम्म.
ताम.
ते दोघे गेले.
हम्म ते दोघे गेले. आणि आता काय? अगच्छ प्लस अन आहे.
अगच्छान.
नाही. आता तुम्ही पहिल्या पाठामध्ये
अच्छा.
अ एका अचा लोप होणार ना?
नियम गेलाय.
अगच्छान.
काय ते
हा, स्वरादी
अ प्लस अ झालं, एका अचा लोप होणार.
बरोबर. कुठला नियम आहे तो? की स्वरादी प्रत्यय एक मृत्युंजय काका एक मिनिट.
पहिलाच नियम आहे ना. अ स्वर.
काढा ना लवकर, कोणाची वाट बघताय?
की स्वरादी प्रत्यय लावताना जसं अंती प्रत्यय आपण लावला, गच्छ गच्छांती केलं नाही आपण तिथं गच्छंती केलं, तसं या ठिकाणी पण स्वरादी प्रत्यय असल्या कारणामुळे कुठल्या पूर्वीच्या अ चा लोप होतो.
आधी कॉमा करून घ्यायचे सगळे.
या गच्छामध्ये अ आहे, त्याचा लोप केला म्हणजे अगच्छ हलंत झालं आणि हे झालं अगच्छन. मग काय झालं हे? अगच्छन.
काय आहे ना, वाच ना, मग रीड करायला सुरुवात कर ना.
दिसतंय का खालचं अजून?
टीचरचे कान कर ना. कुठं काय बघ, त्याच्याकडे बघ, नुसतं टाइमपास चालला. एवढी किती पानं माझी लिहून झाली.
आलं का लक्षात? कुणाला लक्षात आलं नाही त्यांनी विचारा परत एकदा. स्मिता काकी,
एवढं सगळं सोडल्याशिवाय मी सोडवणार नाही घरी.
शुभदा काकी, वैशाली काकी,
पेपर नाही काढला मी तुझ्या वहीतली एक्सरसाइज लिहून दिले.
हो, आलं लक्षात.
आलं का? किशोरी काकी कुठे गेल्या?
हो, आलं.
हम्म मग काय झालं इथं? आता माझ्याकडे जागा अपुरी असल्यामुळे मी इथं खाली लिहिते, तसं तर हे बहुवचनाच आहे ना.
आज डेट किती आहे?
तर अ
टीचर सत्तावीस नऊचा बी बावीस पंचवीस लाख
गच्छ, मी तर असं खाली लिहिले, तुम्ही समोरच लिहा वहीमध्ये. हा,
ए ए
आता पुढे कोणता प्रत्यय लावायचा आहे?
स.
स.
पुढचा मध्यम पुरुष एकवचन प्रत्यय काय? स आहे.
स लावायचं.
गच्छ
चला, इथपर्यंत दिला
स.
प्लस.
एक्सरसाइज
अगच्छ स.
आता मी अ लिहूनच, अ त्याच्यामध्ये विकरण घालूनच लिहिलेलं आहे, कारण पहिल्यांदा सुरुवातीला तुम्हाला हा अ दाखवलेला आहे म्हणून.
इथे एक्सरसाइज फोर दिला.
आता इथं काय स प्रत्यय आहे.
फोर
मग आता स आणि यशासाठी एक नियम आहे, काहीही असू दे, कुठलंही व्यंजन असू दे, तर स चा काय होतो?
पण नाही, तू तूच करणार सगळं पटा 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 पटा.
विसर्ग होतो.
विसर्ग होता.
सत्तावीस.
काय झालं त्याचा? मग अ गच्छ
तू लिहायला लय वेळ लागतो ना, तर आन्सर तरी कॉपी मारतो, म्हणून मला ही पाळी आली.
आलाय ना तुम्हाला नियम गेलाय पाठीमाग स साठी.
तू गेला. अ गच्छ ह.
अर्थ नाही, अर्थ नाही, अगोदर सामान्य अजून हे तर शिका, अर्थ नंतर सांगतो तुम्हाला. मी इकडे लिहायला लागले बरं का कडेला, मला जागा पाहिजे तिकडची.
कसलं पाहिजे
आता अ गच्छ ह.
त्या ॲपचं नाव काय होतं?
आता तम लावल्यानंतर काय होणार?
नाही, जरा व्यवस्थित फोडून लिहा. मी ते याचं सच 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 म्हणजे पूर्ण संधी करू हे सुट्ट सुट्ट लिहा, कारण का ते जरा फास्ट व्हायला लागलं.
स अ गच्छ प्लस स,
सिक्स हा ओके.
आणि या सचा विसर्ग करायचा, विसर्ग आणि अगच्छ.
ओके.
ए चल ना, तुझं काय घ्यायचंय?
समजलं का?
हो हो.
हो.
तुझं कालचं कंप्लीट नाही झालं अजून?
अजून कुणाला समजलं नाही?
का लगेच झाला हे इतका वेळ लागत नाही आपल्याला, इतका वेळ लागत नाही पाहिजे.
अगच्छ. अगच्छ.
जाऊ दे का पुढं?
हा, पटापटा सांगते.
समजलं नसेल तर विचारा परत एकदा.
हे थांब, इथपर्यंत दिलाय, मग पुढचं घेते एक्सरसाइज फाय नंतर. एवढं चल, आज एवढं व्हायला पाहिजे. किती वेळात?
बरोबर आहे, लक्षात आहे.
किती वेळात?
हे काढून आहे वरचं मी, कारण फळा मला छोटा पडतोय.
ते इथं काय दिलं काय कळलं? प्लेस व्हॅल्यू माहिती कसे लिहायचं? आधी काय करायचं त्याचं?
हे प्रथम पुरुषाचं हे काढते आणि मध्यम पुरुषाचं लिहिते आता.
प्लेस व्हॅल्यू आणि प्लेस व्हॅल्यू.
हा,
त्याचं मराठीत अर्थ काय?
आता डॅश केलाय टिपा, कोणत्या प्लेसला येतो? प्लेस
गच्छ.
मराठीत अर्थ नाही, अगोदर चालवायला शिका, मराठीचा अर्थ नंतर सांगणार आहे.
व्हॅल्यू काय झाली त्याची? ती काय झाली?
काय झालं मग इथं मध्यम पुरुषाचं एक वचन काय झालं?
थाउजंड प्लेस झाली. प्लेस कोणतं आहे?
अगच्छ झालं. हा,
अगच्छ.
इथे लिही प्लेस प्लेस व्हॅल्यू आणि प्लेस व्हॅल्यू.
आता इथं कोणता प्रत्यय? तम प्रत्यय आहे. मग काय होणार इथं? अगच्छ तर तसंच ठेवायचंय.
आणि त्याला काय प्रत्यय जोडायचा होता?
डबल डबल आहे.
तम. तर काय होणार? अगच्छतम.
अगच्छतम.
प्लेस कोणता आहे? Ones, tens, hundred,
हो
घ्या, आमचं.
hundred का थाउजंड?
हम्म.
थाउजंड. ह्याची प्लेस व्हॅल्यू काय? नाईन म्हणजे किती झिरो आहे ना? तीन झिरो, नाईन थाउजंड.
आणि पुढे कोणता प्रत्यय आहे? त आहे त.
आणि फेस व्हॅल्यू काय झाली?
तर काय होणार इथं?
अगच्छत.
अ गच्छ.
पेन्सिल, पेन्सिल, हे तुझं पेन, हे पॅड.
गच्छत त.
आणि पटकन पेन्सिल. मी पेनने केलं, तू कस
समजलं? इथपर्यंत कुणाला समजलं नाही?
मला पेन्सिलनी पाहिजे. मला कोण झालं तर कसं करणार?
नाही होत.
पेन्सिलनी का? का पेन्सिल आहे का पेन्सिल?
परत एकदा सांगू का? आता तुम्हाला सांगायला लागलं तर ते
इकडं हल
तुझं काय पेन्सिल आहे का?
लक्षात येईल अजून.
इकडं हलंत येईल का?
पेन्सिल आहे अजून
त म.
पेन्सिल नाही.
त नाही, त मध्यम पुरुषाचं बहुवचन पूर्ण आहे आणि प्रथम पुरुषाचं एक वचन त जो आहे तो हलंत आहे.
तू बदल करणार नाटक हे बघ इथं दे. उगाच तू फालतूपणा करू नको.
नाही, म हलंत आहे.
हा, हे काय झालं? अ बॉटल.
हम्म. आता इथं कोणता प्रत्यय आला?
पुस्तक आहे ना सायन्सची, इंग्लिशची पुस्तक आहे, दोन पुस्तकं काय?
अम. हा पण स्वरादी प्रत्यय आहे. म्हणजे काय झालं?
एक पुस्तक आहे, एक पुस्तक.
अगच्छ तर आहेच, plus आता मला अम लावायचं आहे.
पूर्वी unit one, pebbles and the potion, a bottle of
अगच्छ
मग आता हा स्वरादी प्रत्यय आला ना, मग स्वरादी प्रत्यय जिथं असेल तर यातल्या अ चा लोप करायचा.
काय आहे ह्याच्यामध्ये? तुम्हाला येतं ना? कळलंय ना लेसन? How did Ramanatha Ramanatha believe?
Ramnath believe that is a magic potion.
अगच्छम.
याच्यातला अ जर मी असं तोडला तर हा असा होतो.
अगच्छम अगच्छाव अगच्छाम.
मला ते ना मग
मग या लोप याचा लोप केला तर काय झालं इथं दिसतंय का फळ्यात?
There is magic uh, convert
अगच्छम.
मॅजिक काय? मॅजिक काय आहे?
अ ग छ
पोशन का portion?
Potion.
Spelling
हा हा लोप केला आणि हा अ ह्याच्यामध्ये मिक्स झाला, हे झालं अगच्छम.
P O R T I P O T I N.
मग पोशन आहे ना? आर आहे का?
लक्षात आलं का?
म्हणून विचारलं मी तुम्हाला.
कोणाला लक्षात आलं
काय आहे spelling?
हो.
नाही?
P O T I O N.
कोणाला कळालं नाही?
हा, काय believe there was a magic potion that
अ,
That uh, any object
कळालं? काढू का फळ्यावरच?
that
turn any object into gold.
परत एकदा सांग, नीट सांगायचं.
अ, अ,
Ramanatha believe believe
Ramanatha believes believe that
इथं काय झालं उत्तम पुरुषाचं?
there was a
there was a magic potion uh,
a गच्छम.
that
to uh, that uh,
आता
that could
to turn
इथं पुढचा प्रत्यय कोणता आहे? व किंवा म
that could हा
that could turn any object the gold.
आहे. आता व लावायचा आहे मला, तर अ गच्छ
gold in नाही into. How did the sage help the Rama Ramanatha?
plus व. आता आपण पहिल्या पाठामध्ये एक नियम बघितलाय, व किंवा प जर व किंवा म
How did the sage help the Ramanatha?
म.
दीर्घ.
प्रत्ययाचा प्रत्ययाच्या सुरुवात जर व किंवा म न होत असेल तर पाठीमागचा जो अ आहे तो दीर्घ होतो.
त्याचा तुझ्या बुक मधला मी शोधते ना हा.
हो.
जसं गच्छावह गच्छामह केलं होतं, तसं इथं पण हा अ दीर्घ होणार.
हा बरोबर. हा,
म्हणून काय झालं इथं?
Ramanatha
अ गच्छा व,
अगच्छाव. वह.
banana banyan
वह नाही, व फक्त.
वह होणार.
ना, how did sage
अगच्छाव.
विसर्ग करतो ना तिकड तर आपण.
help, काय केलं त्यांनी? रामनाथाला काय हेल्प केली?
विसर्ग तिथं केला होता, इथं
काय
कसं आहे ना?
विसर्ग आहे का?
हेल्प काय केली? The sage help
नाही.
help
हा भूतकाळ बघतोय आपण.
ह्याच्या डीपली जेव्हा डीपली क्वेश्चन असतो तेव्हा ह्याला काय येतं?
अ गच्छाव आणि म लावायचं असेल तर काय होणार?
जो वर्ब आणि त्याला ईडी येतो, वर्बला ईडी
अ
अ,
येतो किंवा त्याचं पास्ट टेन्स होतो.
गच्छा म.
लिहायचं काय होतं? पास्ट टेन्स होतं. चालेल मग सायन्स करायचं आता नाटक नाही.
परत एकदा प्रत्यय म्हणा सर्वांनी.
करते
हो गच्छत.
त ताम अन स तम त अम व म.
तुम्हाला पाठवून घ्या नंतर.
त ताम
हे आधी मला सायन्सचे किती
त तम अन स तन त अम व म.
अम.
हम्म. सगळ्यांनी म्हणायचं.
पेन्सिल नाही.
सगळ्यांनी म्यूट काढा आणि सगळ्यांनी मी चालू करते म्हणून म्हणा.
त ताम
त त ताम
त
त
ताम
ता अम.
ताम अन.
त ताम अन.
त ताम अन.
ताम अन.
स तम त अम व
स तम त अम व म.
असं असं करायचं, कळलं का? कधी पण रेडी कॉमा द्यायचा आधी कॉमा.
ताम अन स तम त अम व म.
कॉमा कसे येतात? इंडियन कॉमा कसे येतात बाबा? आता इथे किती नंबर? वन टू थ्री. इथे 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 आलं हंड्रेड. हे दोन थाउजंडचे आणि त्याच्या पुढचे दोन काय असतात? हे बघ इथं. बाबा, इथं आता नीट ऐक लक्ष. वन टेन हंड्रेड, इथे कॉमा. नंतर माहिती आहे, माहिती दिला नाही तू. Thousand ten thousand.